मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तशा घाईच्या वक्ताला बी सुधाला तो हात चावला. तिला त्यातली वासना कळली, पण वेळ वखत बघून ती गप राहिली. एक पाऊल बाजूला सरकून डोळं मोठं करून तिनं आबांकडं फकस्त बघितलं. ते बघणं आबांसनी कळलं, पण कळलं नाही असं दाखवण्यासाठी सुधाकडं बघत आबा म्हणाल, गुळीची जखम हाय ही, गुळी चाटून गेल्या डोळ्याला. तात्या साताऱ्याला चला, फिर्याद ठोकू त्या महुन्यावर, वाटुळं करू त्या काळूसकरणीचं. कुणाला कशाचं तर बोडकीला केसांचं म्हणत्यात ना. बाळंतपणाच्या ऐन टायमाला न्हाव्याला बोलवायची घाय नुसती. तात्या धाप लागल्यागत म्हणाल, थांबा आबा, आधी ह्याला मोठ्या दवाखान्यात नेलं पाहिजे. बाई, सुधा म्हणाली, घाबरू नका, मी येते तुमच्या बरोबर साताऱ्याला. यांना ऍडमिट केल्यावर परतेन मी. लवकर न्यायला पाहिजे, गाडीची लवकर व्यवस्था करा. रसुल्या पळ, जीप इकडं घेऊन ये चटशिरी, पळ पळ. सातारच्या डॉक्टर बोकीलांच्या हॉस्पिटलात सोमेसराला ऍडमिट केला. बोकील डागदरांचा हातगुण चांगला होता. त्यांनी ऑपरेशन केलं, डोळा वाचवला, सोमेसराचं झोपेचं घर बांधून दिलं. सुधा दोन रोज तिथं थांबली. तिनं सोमेसराची मनापासनं सेवा केली. त्याला मुसंब्याचा रस पाजला, दूध पाजलं, त्याला धीर दिला, तात्यांसनी धीर दिला. सांभाळायला सांगून तिसऱ्या दिवशी ती निघून आली. निघताना तात्या तिला म्हणाल, शिस्टर, तुम्ही होतासा म्हणून सोमा वाचला बघा. माझ्याकडं काय चुकी झाली असेल तर माफी करा. म्या तुम्हाला गावाकडं आल्यावरती साडी चोळी निशवीन. सुधा हसली आणि निघून गेली. सुधा साताऱ्याला जाते म्हणल्यावर आबा बी गेलं होतं. जिपत तिच्या संगट बसायला घावल, अंगाला अंग घासायला घावल, कनिष्ठ म्हणजे येताना काहीतरी शाळा करायला घावल, अशा भाकऱ्या त्यांनी मनातल्या मनात थापल्या होत्या. त्या वासनेच्या भाकऱ्यांचं चवाड खांद्यावर टाकून ते जिपत सुधाजवळ जाऊन बसलं होतं. पण हॉस्पिटलात गेल्यावर काम करायची वेळ आली. सेवा करायची येळ येत्या बघितल्यावर आलोच म्हणून ते बाहेर सटकलं आणि ते शेवडे वकिलांच्या घरी गेलं. त्यांच्या डोक्यात कमळाक्काचा काटा काढायचं भिरभिरत होतं. शेवडे वकिलांनी त्यांनी महुन्यानं केलेला गोळीबार सांगितला. म्हणाल, बंदुकीचं लायसन असल ते त्याच्या आईच्या नावावर असल, पोराच्या नाही. तो पुण्याला असतो या शिकायला. वकील म्हणाल, लायसन शिवाय बंदूक वापरली असेल तर तो गुन्हा होईल आणि लायसन असून बी भरवस्तीत गोळीबार केला तर स्वसंरक्षणासाठी केला असेल. वकील कायद्यातल्या पळवाटा सांगत होतं, पर आबा त्यांच्यावरच वराडलं. अव कशाचं संरक्षण, तो काय पुरगी हाय काय? सरपंचाच्या पोराला गोळी हाणल्या त्यानं, खुनाचा प्रयत्न होईल तो, सिद्ध व्हावं लागेल तसं करायचं. हे घ्या. आबांनी नोटांचा झुमडा वकिलांच्या टेबलावर ठेवला. वकिलांनी झुमडा डेस्कात ठेवत विचारलं, पोलिसांत वर्दी दिलीत का? देतो की, पण साहेब पोलीस एखाद्या वक्ताला पाठीशी घालत्याल त्याला. त्याच्या बापाचा लौकिक दांडगा हाय, बापूराव काळूसकराचा. तात्यांसनी फिर्यादी करून तुम्ही रंगवली पाहिजे ही केस बघा. अव पोराच्या डोळ्याला चाटून गेल्या गोळी. म्हणाल तेवढा पैकावत तो, पण एवढं काम भडक रंगलं पाहिजे बघा. वकिलांनी अनेक अर्थांनी मान हलवली. तिथनं उठून आबा डीएसपी साहेबांच्या घरी गेलं. म्हणाल, अर्धा गाव जाळालाय साहेब. काळूसकरांच्या पोरानं गोळीबार केला गावात बिगर परवाना. पोलीस पाटलांनी कसा रिपोर्ट केला नाही? म्या करतोय नव्ह, लेखी द्या तसं. देतो की. त्या उंडग्या पोराला तुरुंगात डांबलाच पाहिजे साहेब. दहा वर्ष कष्ट करून गाव उभं केलंय आम्ही, आमच्या कामाची राख करून टाकली त्यानं. डीएसपी साहेबांच्या बंगल्याहून जीप बाहेर काढल्यावर त्यांसनी हॉस्पिटलची आठवण झाली. सुधा आठवली. तवर तिसरा दिवस उजाडला होता. तिला परत पोचवायला नको का? आता एकटीलाच घेऊन जावावी लागणार. मनातल्या मनात हसत त्यांनी दांडकं थर्डमध्ये टाकलं. जीप बोकील डागदारांच्या हॉस्पिटलकडे वळवली. हॉस्पिटलच्या वळणावर मारुतीच्या देवळापाशीच हॉस्पिटलमधनं तात्यांचा निरोप घेऊन बाहेर पडलेली सुधा घाईघाईत चाललेल्या आबांनी जीपतनं बघितली. त्याच्या आईला टवळी चालली काय गावाकडं? काच दिशी ब्रेक मारून गाडी चार चाकावर तिच्या पुढ्यात जिथल्या तिथं थांबवली. निघालीस काय ग सुधे? चल बैस गाडीत, तात्यांचा निरोप घेऊन निघूया गावाकडं. य य. सुधानं बघितलं. लाळ्या रोग झालेला बैल जिपत बसून शिजत ठेवलेल्या डोळ्यानं तिच्याकडं बघत होता. खोटी खुशी दाखवताना बाया मनापासनं हसतात तशी ती हसली. म्हणाली, मी निघाले नाही, औषध आणायला चालले. तात्या तुमची वाट बघताहेत आतमध्ये. दुपारी निघू आपण, आलेच मी. आणि जी गेली ती यष्टीच पकडली तिनं. यद्या गेला. गावच्या होळीत शेणकुट पेटावं तसा जळून गेला. जाळायच्या आधीच जळाला. प्रेत फाडीत नेला तर जळका व्हणका कापावा तसा करवतीनं कापला आणि पोस्टमार्टम केलं. कुणीतरी दोघं चौघं जमली तर अर्धवट जळालेलं त्याचं तुकडं उचललं तर दोरी लावून वडत नेलं नाही एवढंच, आणि नदीकाठी नेऊन पुरतं जाळलं.
गरिबाचं मरान ह्या कानाचं त्या कानाला कळत नाही. जगताना त्याची टिंगल झाली, मेल्यावर बी कुणी रडलं नाही. पवित्रा उघडी पडली. नावापुरता असल्याला का हुईना नवरा होता तो जाळाला, घरबी जाळालं, निवारा गेला, आसरा तुटला. याद्याच्या नावानं जागा सारून पणती ठेवायला बी जागा राहिली नाही. शान शान झालं आयुष्याचं. रानरुकांच्या जन्माला गेलं कुणाला दखल. नाबर याद्या कुकू घेऊन गेला आणि आबा दोन मांड्यात जीव ठेवून गेलं. पुन्हा चकवशीला सुधीक फिरकलं नाही. चिखल करून पावसाळा निघून गेला होता. आता रुजलेलं बेवारशी बियाणं वाढवायचं कपाळी आलं होतं. सांच्या वक्ताला कमळाक्का आल्या. पाठीवरनं मायेनं हात फिरवला. हाताला धरून वाड्यावरती घेऊन गेल्या. रात्री गरम गरम जेवण दिलं. रातच्याला वसरीवरती आसरा दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी वाड्या मागल्या परड्यात एक खोपटं उभं केलं आणि तिची चारा पाण्याची व्यवस्था अक्कांनी करून दिली. पवित्री उसनं आयुष्य जगू लागली. अर्धवट जळून गेलेल्या बाजारपेठेतून वामन काका एकटंच चाललं होतं. सावकाश, उदासपण, जळून गेलेलं वास, ढासळलेली छपर, धुरानं काळ्या पडलेल्या भीती, जाळानं करपून गेलेली झाडं, वेली आणि राखेचं ढीग बघत बघत ते मोहरं चाललं होतं. देशाला हिरवा भविष्यकाळ लाभावा म्हणून बेचाळीसच्या लढ्यात होम करणारं वामन काकांचं रगात चिडीनं आतनं जळत होतं. गावातल्या पोरांनी केलेली आजची करणी बघून त्यांचं डोळं निवलं होतं. चालता चालता ते नामा न्हाव्याच्या दुकानामोर आलं. आपल्या जळून गेलेल्या दुकानाच्या अंगणात रसाळ नाम्या उभ्या गुडघ्यात मान खाली घालून बसला होता, गडप ठिपक्यासारखा. वामन काका त्याच्या जवळ गेलं. पाठीवरनं हात फिरवत त्यांनी नामाला भरल्या आवाजात हाक मारली, नामदेवा. नामानं मान वर काढली. बापुडवाण्या सुरात तो म्हणाला, संसार जाऊनी बैसलो अंगणी, तुझे नाही मनी मानसी हो. त्यांनी त्याला थोपटला, कुरवाळला. त्याच वक्ताला समोरून कमळाक्कांची पारू आली. कुणाला कायबाय वाटायला मदत करायला अक्कांनी पेठत तिला लावून दिलती. समोर वामन काकांसनी बघून पार्वती हातवारे करीत म्हणाली, काका बरं झालं तुम्ही संसार केला नाही. ह्यो बघा गावाच्या पोरांनी काय करून ठेवलंय. आईबाने कौतिक केली आणि ह्या पिलावळीनं थट्ट थट्टनं सगळा गाव जाळला. दात तरी कुणाजवळ मागावी. कपाळावरती हात मारीत नामा पुन्हा म्हणाला, थट्टा रावणानं केली, नगरी सोन्याची जाळली. नाम्या चावडीवरती तरी तक्रार दी की र. पारू म्हणाली, कशाची तक्रार? ह्या जन्माची झाली वावडी, आता आणि कुठली बघायची चावडी. आणि त्यानं गुडघ्यात पुन्हा मान घातली. वामन काका काय बोललं नाही ती संथपणानं तालमीकडं चालायला लागलं.
तालमीत आज शुकशुकाट होता. बाहेरली कबुतराची खुराडी बंद होती. वामन काका पायरी चढून वर गेलं. त्यांनी खुराड्याचं दार उघडलं. फडफड आवाज करीत लाल डोळ्यांची कबुतरं उड्या घेऊन बाहेर पडली. गुटरघू आवाज करीत माना वाकून किडं टिपू लागली. वामन काकांनी तालमीत पाऊल टाकलं. दोन चिमण्या चिवचिव करीत आत फिरत होत्या. कुणीतरी हौद्यातली माती खणीत होतं. मातीवर घाव बसत होता. दण दण आवाज येत होता. वामन काकांनी सावट घेतला आणि हाक दिली, कोण हाय? मी मोहन काळुसकर, असं म्हणत उघडा महुन्या हौद्यात ताट उभा झाला. त्याचा वरला भाग तेवढा दिसत होता. कानामागनं गळ्यावरनं घामाच्या धारा गळत होत्या, वाहत होत्या. काका तुम्ही? मुलांना भेटायला म्हणून आलो तर इथं कुणीच नाही. सगळी भिवून लपल्या ती घरोघरी. शूरपणाही नाही लेकांच्या अंगात. तालीम म्हणजे अड्डा केला होता. काका म्हणाल, साधा नाही काका, जुगाराचा अड्डा. मला माहित आहे. तरीही गप्प बसलात. हे पाहिलं? हौद्यावरती वरल्या काठावरती ठेवलेल्या वस्तू दाखवीत मोहन म्हणाला, इथं काय काय मिळावं? हे बांगड्यांचे तुकडे, हे बोरमाळ मला या हौद्यात मिळाली. राम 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 राम. पत्त्यांचा जुगार चालतो इथं. काका, पोरं मटका खेळतात, नायकिनी नाचवतात, नवे कैक बलात्कार देखील झाले असतील. काकांनी त्याला थांबविला. आई वडिलांचा दाब नाही, अर्धवट शिक्षण, पैसा अडका बक्कळ, करायला काम नाही, अंगात तरुणपण आणि रिकामपण, खोंडासारखी दिसेल त्याला टक्कर मारायची. काका जळत्या सुरात बोलत होता. काका, एक विचारू का? मौन्या हौद्याच्या काठावर येऊन म्हणाला, विचार की लेकरा, ही शक्ती कामी नाही का लावता येणार? मौन्यानं विचारलं आणि वामन काकांच्या अंगावरली केस उभी राहिली. हुशार पोराकडं बापानं बघावं तसं ते महवनकडं बघत राहिलं. त्यांच्या डोळ्यांत माईच्या सावल्या दाटून आल्या होत्या. पोरा अरे, या प्रश्नाची कितीतरी वर्ष वाट बघत होतो मी. पुढाऱ्यांना शहाणपण सुचलं आणि पोरांना कुणी विश्वासात घेतलं तर तू म्हणतोस तसं होईल. तुम्ही का नाही केलं आजवर हे? रागावू नका काका. राग नाही रे. असं कुणीतरी कुणाला तरी खडसावून विचारणारं सुद्धा आसपास दिसत नाही. माझ्याबद्दल म्हणशील तर मी कोण आहे? माझा शब्द कोण ऐकणार? स्वातंत्र्य लढ्यातला सामान्य शिपाई मी. क्रांतीला आपली पोरं आवडतात, त्यांना खाऊन टाकते ती आणि सत्ता उंडग्यांचं पाय चाटते. मी खाल्ला गेलेलो आणि त्या काळात असेच उंडगे उद्योग करीत होते ते आज पुढारी झालेत. गाव त्यांना मानतो, मला नाही. महुन्या उडी मारून त्यांच्या समोर येऊन उभा राहिला. तिरमिरीनं म्हणाला, बाजूला सारलं पाहिजे त्यांना. कुणी? तरुण पोरांनी. ज्यांना हे कळतं, जे तुझ्यासारखे शहरात जातात, शिकतात, मोठे होतात, तिथंच रमतात. ज्यांना कळत नाही ते नेमके हितच जमतात आणि गावच्या आखाड्याचे हे असे कुंटणखाने होतात.
काका काका मोहरं झालं. मोहन्याच्या खांद्यावरती हाताचा पंजा ठेवत म्हणाल, ही संधी आहे मोहन. तरुणांचे हे असले घातकी खेळ जगभर चाललेत. शहरातल्या विद्यार्थी धाकाचा विषय झालाय. खेड्यात हे लोण येऊ देऊ नकोस. ही तरुण पोरं वाईट नाहीत रे. त्यांना विचारणारं कुणी नाही, वाट दाखवणारं कुणी नाही. त्यांच्या या शक्ती विधायक कामात गुंतव. एखाद्या खताचा कारखाना सुरू कर, पाणी पंचायत सुरू कर, काहीतरी उद्योग काढ, मोकळी मनं कामाला लाव. या तरुण पोरांनाच त्यांचा चालकपण दे. जबाबदारीनं शहाणपणा येतो, हा जुना सिद्धांत आहे. काकांचं बोलणं तो मुक्यानं ऐकत होता. त्याच्या खोल डोळ्यांत नवा दिवस उगवण्याची घडामोड सुरू झाली होती.